मिरज टाकळी रोडवर झालेल्या अपघातात मयत झालेल्या युवकाच्या घरी दिली पालकमंत्र्यांनी भेट. तात्काळ स्पीड ब्रेकर करण्याचे दिले बांधकाम विभागाला आदेश. मृत विद्यार्थ्याच्या कुटुंबाला 1 लाखाची आर्थिक मदत केली जाहीर. सायकलवरून पाणी आणण्यासाठी जाणाऱ्या हर्षद भगवान कोकरे वय 15 या विद्यार्थ्याला भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने तो जागीच ठार झाल्याची घटना घडली होती. ही घटना टाकळी रस्ता सावंत प्लॉटजवळ घडली. मिरज टाकळी रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. या ठिकाणी अनेक अपघात झाल्याच्या घटना वारंवार होत असून गरीब कुटुंबातील एका निष्पाप विद्यार्थ्याचा जीव गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या प्रकरणी लक्ष घालून मिरज टाकळी रस्त्यावर स्पीड ब्रेकर करण्याची मागणी केली होती. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अपघात स्थळाची पाहणी करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून घेतले. रहदारी असलेल्या ठिकाणी तत्काळ स्पीड ब्रेकर करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. आज सकाळी एक अपघात होऊन आणखी एक व्यक्ती जखमी झाल्याने नागरिकांनी रस्त्याच्या बाबत समस्यांचा पाढा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोर वाचला. हर्षदच्या कुटुंबाची भेट घेऊन पालकमंत्र्यांनी त्यांचे सांत्वन केले. या कुटुंबाला आधार देऊन 1 लाखाची मदत जाहीर केली आहे. या रस्त्यावर पुन्हा अपघात होऊ नये यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणा करण्याचं आश्वासन देऊन नागरिकांनी ही काळजीपूर्वक प्रवास करावा असं आवाहन पालकमंत्र्यांनी केलंय.
आज टाकळी रोडवर काल दुपारी एका वयात आलेल्या 11वीला असलेल्या मुलाचा एका मोटरसायकलवरून त्याचा अपघात झाला, तो मृत्युमुखी पडला. आज आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या फॅमिलीला भेटायला आलो. आम्ही सगळ्या जनतेची मागणी इथल्या होती की आम्हाला ते स्पीड ब्रेकर पाहिजेत, आम्हाला दोन्ही साईडला 2 स्पीड कॅमेरे पाहिजेत आणि प्रत्येक ठिकाणी स्पीडचे बोर्ड लागले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आदेश दिले. PWD असेल आणि ट्रॉफिकवाले असतील त्यांच्या माध्यमातून आज काम आम्ही चालू केलेलं आहे. ज्या ज्या गल्लीतून बाहेर जातो आपण तिथंच स्पीड ब्रेकर असावेत. रोडला ज्या ज्या गल्ल्या गल्ल्या दिसतात त्याच्या बाजूला तिथं स्पीड ब्रेक असावे. ह्या दृष्टिकोनातून आज हे नियोजन केलेलं आहे. एक हातावर चिपूट असलेली माणसं आहेत. सकाळी कामाला जायचं, रात्री यायचं. मुलं सायकलनं जातात, पण सायकलचे ॲक्सिडेंट इथं मला वाटतं ह्या रोडला इथं 4-5 ॲक्सिडेंट झाले असं त्यांचा रिपोर्ट मला ह्या जनतेवर आला. हे चुकीचं आहे ना. हा मुलगा तर 11वीला होता आणि सायकल जात असताना त्याला मागून ठोकलं गेलं आणि त्याचा मृत्यू झाला. खूप वाईट वाईट प्रसंग आहे हा. आता ह्या प्रसंगाला त्यांचा आजोबा आहे, त्याचे वडील आहेत, त्याला एक लहान भाऊ आहे, एक बहीण आहे, आई वडील आहे, सगळे आजी आहे, सगळे आहेत. आणि हे दुःख त्यांच्या सहन करायच्या बाहेर आहे.
आणि हे दुःख सहन करायच्या बाहेर असल्या कारणानं अजून तिथं आक्रोश चालू आहे. कारण एक 11 वर्षाचा 12 वर्षाचा मुलगा आपला हातात आलेला मुलगा जातो, आजोबाला पण खूप दुःख असतं, तसं आईवडिलांना असतं, त्याच्या घरातलं असतं, त्याच्यापेक्षा आजूबाजूचे सगळे मित्रपरिवार त्याचा असतो, त्यांनाही दुःख मोठं होतं. आणि हे दुःख बघितलं की निश्चितच कोणाच्याही हृदयाला पाणी सुटेल असा हा प्रकार घडलेला आहे. जेवढी दक्षता घ्यायची तेवढी दक्षता आता आम्ही घ्यायला सांगितली, अधिकाऱ्यांना सांगितलं ताबडतोब काम चालू करा. काम चालू झालं, आता गाड्या यायला आणि ब्रेकरचं काम आता चालू केलं आपण. आज ही हातावरचं पोट आहे, सकाळी आईवडील कामाला जातात, स्वयंपाक करून जातात, मुलं दुपारी जेवतात, सगळं हाताने खातात, सगळं करतात आणि आपल्या शाळेला जातात. शाळेला जातात ना सायकलनं जातात, ते मिरजमध्ये शाळेला जातात. मला वाटतं मिरज हायस्कूलला तो मुलगा शिकत होता. म्हणजे मुलं सायकलनं जात असताना असेच ॲक्सिडेंट व्हायला लागले तर पालक मुलाला सायकल बसवतील का नाही ही शंका आहे आता. आणि अशा दृष्टिकोनातून हातावरचं पोट सकाळी गेले की रात्री 9 वाजता घरी येणारे आईवडील आणि कोणाच्या तर माध्यमावर मुलं सोडायची आणि मुलं शाळा शिकत असताना असे जर प्रकार घडले तर ते चुकीचं होतं. ह्या घरावरती खूप मोठं संकट कोसळलं आहे. ह्या संकटातून त्यांना धैर्य मिळावं, सगळ्यांना आधार मिळावा आणि ह्या संकटाशी तोंड देण्याची त्यांची हिंमत तयार व्हावी ह्या दृष्टिकोनातून परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. मी माझ्या वतीनं, हे हातावरचं पोट आहे, रोज कमावं तेव्हा संध्याकाळी खावं अशी परिस्थिती आहे, तर ह्या कुटुंबाला माझ्या वतीनं माझ्या वैयक्तिक फंडातून, माझी आमदार फंड नाही किंवा शासकीय फंड नाही आहे, माझ्या स्वतःच्या खर्च फंडातून मी त्यांना 1 लाख रुपयाची मदत मी त्यांना घोषित करतो आहोत. निश्चितच हे झालं, रोडचे झालं, आपण बंदोबस्त केला, ब्रेकर केले, बाकी केलं, कॅमेरा लावले, सगळं लावले, तरी पण पालकांना सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण पण थोडं रोडवर जाताना थोडं जागृत जावावं, आपण बघत जावावं, एका साईडनं जावावं व हुल्लडपणा करून गेल्यानंतर काहीतरी घडतं, त्यामुळं आपण पण दक्षता घ्यावी एवढी सगळ्यांना विनंती करतो.